भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर, तालुका शाखा शिरोळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार मंडळ जयसिंगपूर व बौद्ध जनजागृती समिती शिरोळ तालुका यांच्या विद्यमाने विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या मान्यवरांचा सत्कार समारंभ वैशाली बौद्ध विहार जयसिंगपूर येथे रविवारी अकरा ऑगस्ट रोजी करण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शिक्षणाचा मंत्र मनात रुजवून यशाला गवसणी घालणाऱ्या विविध पदावरील व्यक्तींचा या सत्कार सोहळ्यामध्ये समावेश केला होता. या सोहळ्यामध्ये हर्षवर्धन कांबळे दानोळी, प्रसाद रायमाने नांदणी, धीरज ढाले तेरवाड, संजय पुजारी तेरवाड, मयुरी बिडकर, गणेश कांबळे शिरदवाड, आकाश माळगे निमशिरगाव, निकिता ढाले तेरवाड, अजित कांबळे आलास, दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कोल्हापूर जिल्हा उत्तरचे अध्यक्ष राजेंद्र भोसले, सरचिटणीस संतोष भोयेकर, महिला संरक्षण उपाध्यक्ष हर्षवर्धना भोयेकर, डी ओ संदीप घोलप, संघटक बाळासो जमणे, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, डॉक्टर धनंजय कर्णिक, चिपरीचे उपसरपंच विश्वजित कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य स्वाती सासने, प्रबोध बनसोडे, प्राध्यापक शांताराम बनसोडे तसेच शिरोळ तालुका आणि परिसरातील उपासक उपासिका उपस्थित होत्या. बी एस आय न्यूजसाठी संतोष भोयेकर.